बंधू आणि भगिनींनो, मी वंदना दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. सकाळ दिव्यांगांच्या मदतीला इचलकरंजीत कात्री, वार्षिक बारा हजारावरून एक हजार आठशे रुपये, महापालिका स्थापनेनंतर कपात. इचलकरंजी तात्कालीन इचलकरंजी पालिका शहरातील दिव्यांगांना वार्षिक बारा हजार रुपयापर्यंत मदत करत होती. मात्र महापालिकेत रूपांतर झाल्यापासून दिव्यांगांना मिळणाऱ्या मदतीत मोठ्या प्रमाणात कपात होताना दिसून येत आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केवळ एक हजार आठशे रुपये मदत दिली आहे. महिला विकास खाते महापालिकेच्या लेखा विभागाकडून दिलेल्या निधीनंतर मदतीची रक्कम ठरत असल्याचे स्पष्ट करते. त्यामुळे पूर्वीप्रमाणे मदत मिळण्याच्या प्रतीक्षेत दिव्यांग बांधव आहेत. इचलकरंजी शहरात सध्या चाळीस ते शंभर टक्के अपंगत्व असलेल्या एक हजार सहाशे एकसष्ट दिव्यांगांचे वास्तव्य आहे. महापालिका पालिका यांच्या महसूल उत्पन्नाच्या पाच टक्के निधी हा शहरातील नोंदीत दिव्यांगांना प्रवाहात आणण्यासाठी खर्च करावा असे निर्देश शासनाचे आहेत. पूर्वी ही तरतूद महसूल उत्पन्नाच्या तीन टक्के होती. मात्र हा निधी अपुरा पडत असल्याचे शासनाने निधीत वाढ करीत पाच टक्के केला. मात्र इचलकरंजी शहरात दिव्यांगांना मिळणारी मदत घटत घटतच चालली आहे. शहरातील अनेक दिव्यांगांना काम करणे शक्य होत नाही. त्यांचे उदरनिर्वाह अशा मदतीवर अवलंबून असते. महापालिका यापूर्वी अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार मदत करत होती. त्यामध्ये चाळीस ते छप्पन्न टक्के अपंगत्व असल्यास दहा हजार पाचशे रुपये, साठ ते एकोणऐंशी टक्के अपंगत्व असल्यास अकरा हजार व आठ ऐंशी ते शंभर टक्के अपंगत्व असल्यास बारा हजार रुपये मदत देण्यात येत होती. त्यानंतर दिव्यांगांच्या मागणीनुसार निर्धारित निधीमधून सर्वांना समान मदत वाटप करण्याचा निर्णय घेतला. सध्या एक हजार सहाशे एकसष्ट लाभार्थी असताना महापालिकेने केवळ पस्तीस लाखाची तरतूद केली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना केवळ एक हजार आठशे रुपये मदत दिली. महापालिका आर्थिक तरतूद दृष्टिक्षेप वर्ष दोन हजार सोळा सतरा वार्षिक तरतूद एक कोटी सतरा लाख अडतीस हजार, लाभार्थी संख्या पंचवीस. दोन हजार सतरा अठरा एक कोटी सव्वीस लाख, लाभार्थी पाचशे नऊशे पंचावन्न. दोन हजार तेवीस बावीस तेवीस वार्षिक तरतूद चाळीस लाख एकोणतीस हजार, लाभार्थींची संख्या एक हजार सहाशे तीस. दोन हजार तेवीस चोवीस वार्षिक तरतूद बत्तीस लाख रुपये आणि लाभार्थ्यांची संख्या एक हजार एकशे एकसष्ट रुपये. धन्यवाद. बातमी आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.